नमस्ते, धन्यंकार. आम्ही फलटणवरून आलेलो आहे. ते साधारण 140 दोन बसेस आणि सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून आणि या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरेजी यांच्या माध्यमातून ही स्वच्छता अभियान निस्वार्थपणे सेवा करण्याचा प्रयास आहे आणि समाजाला हाच संदेश आहे की आपण देखील आपल्या ज्या ज्या ठिकाणी असाल तिथं स्वच्छता ठेवली तर निरोगी स्वच्छ राहील. या सगळ्या गोष्टी प्रॉपर कराल तर आपल्याला त्या गोष्टीचा आनंद होईल, सुख होईल, सुख मिळेल, शांती मिळेल आणि समाधान मिळेल. हीच एक सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांचं ध्यान आहे. आणि म्हणूनच जवळजवळपास या पंढरपूर शहरामध्ये जवळपास 1350 ते 1400 हे आमच्या सातारा झोनमधून आमचे झोनल इन्चार्ज साहेबान नंदकुमार झांबरेजी आणि क्षेत्रीय संचालक किशोर मानेजी यांच्या माध्यमातून या ठिकाणी 1350 ते 1400 स्वयंसेवक, ज्याला सेवादल आम्ही म्हणतो, सेवादल आणि सत्संगची सगळी टीम या ठिकाणी या पंढरपूर शहरामध्ये आलेली आहे.
नमस्कार, धन्य निरंकारजी. खूप छान सेवा भेटत आहे. आज एवढा जनसमुदाय इथे पंढरपूरमध्ये येत आहे, तर त्यासाठी एक सेवेचा भाव सर्वांच्या मनामध्ये आहे. एक सद्गुरू सुदीक्षा माताजींनी जे आपल्याला सेवा, सत्संग, नामस्मरण, तर त्याच्यामध्ये आपण सेवा ही खूप महत्वाची आहे. आपण जर इथे परिसर स्वच्छ करायला आलेलो आहोत, आज एवढा जनसमुदाय येणार आहे, तो इथं आल्यावरती त्यांनाही कुठेतरी फ्रेश वाटलं पाहिजे, वातावरण चांगलं वाटलं पाहिजे. शिवाय आता सद्गुरू माता सुदीक्षाजी माताजींनी आदेश दिलेला आहे की वक्त पडे तो देश के खातिर देश के पहरेदार हे सेवादलचं काम असतं. त्याच्यामुळं आज जिथं जिथं सेवादल महात्मांना, सेवादल बहिणजींना बोलवलं जातं सेवेसाठी, तिथं तिथं सेवादल बहिणजी उपस्थित राहतात. आणि एक सेवेचा भाव प्रत्येकाच्या मनात आहे की आता सर्वजण येणार, त्यांच्यासाठी स्वच्छ पूर्ण पंढरपूर झालं पाहिजे, त्यासाठी.
खरोखरच आज आम्हाला इथे खूप छान असं वाटलं. खरं तर एक वाक्य आहे, गॉड is love आणि लव्ह is God. जसं की प्रत्येक घटामध्ये परमेश्वर आहे आणि त्या परमेश्वराची सेवा करण्याची संधी आज इथल्या कलेक्टरनी एवढा आदेश छान काढून आम्हाला संधी दिली आहे की जेही करून आपण प्रत्येकाच्या घटामध्ये परमेश्वर आहे. हे आपल्या पंढरपूरचंही वाक्य आहे की प्रत्येकाची लीन व्हायचंय आणि त्याची सेवा करायची आहे. तर आम्हाला
वारी येणार आहे आणि त्या वारीच्या निमित्तानं सर्व महापुरुषांचं आरोग्य व्यवस्थित राहावं हीच एक सदिच्छा आहे. माताजींचं नेहमी स्वप्न असतं की आपल्या कर्मातून ही सेवा सर्वांना दिसली पाहिजे. त्या पद्धतीने सर्व बुजुर्ग महात्मे, सर्व सेवादल बहिणजी, महापुरुष, लहान थोर बालक सुद्धा या ठिकाणी येऊन अतिशय सुंदर सेवा करत आहेत.
बोला धन निरंकारजी. माझं नाव गुरुराज विजय गुजर. मी फलटणवरून आलो आहे. आमच्या माताजींनी आम्हाला सेवा करणे हाच संदेश दिला आहे. आम्हाला इथे सेवा करायला खूप मजा येत आहे. आम्ही फलटणवरून आलो आहे.
आता तुकाराम महाराजांची पालखी येणार आहे, त्यासाठी बसस्थानक स्वच्छ करायचे चालू आहे, म्हणून आम्ही बसस्थानक स्वच्छ करायला आलो आहे. बसस्थानक आता तुकाराम महाराजांची पालखी येणार आहे, म्हणून आम्ही स्वच्छता करत आहोत.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही फलटण, जिल्हा सातारा येथून या ठिकाणी या महास्वच्छता अभियानसाठी आलेलो आहोत. आणि जसं की आम्हाला आदेश आले की संत निरंकारी मिशन जी एक संस्था आहे, जी संपूर्ण विश्वामध्ये कार्य करत आहे, की आपले महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरेभाऊ यांनी आवाहन केलं की आपणाला संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, त्याचबरोबर संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा पंढरपूर नगरीमध्ये आषाढी वारीसाठी येत आहे आणि येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता 8 ते 10 लाखाच्या दरम्यान भाविकांची या ठिकाणी उपस्थिती असणार आहे आणि त्यासाठी स्वच्छता अभियान राबवणं ही काळाची गरज आहे. आणि त्या अनुषंगाने गेले अनेक वर्षापासून संत निरंकारी मिशनच्या माध्यमातूनही आम्ही सर्व स्वयंसेवक, आमचे सेवादल असतील, प्रचारक असतील, सर्व संस्थांचे प्रतिनिधी मिळून प्रत्येक वर्षी दरवर्षी आम्ही हे स्वच्छता अभियान ठिकठिकाणी राबवत असतो आणि त्याच अनुषंगाने आज आम्हाला या ठिकाणी सेवा करण्याची संधी प्राप्त झालेली आहे.
तर इतर लोकांना तुम्ही संदेश काय देणार?
आम्ही नेहमी सांगतो की स्वच्छता हाच परमेश्वर आहे, कारण जसं गाडगे महाराजांनी सुद्धा या पंढरपूर नगरीमध्ये स्वच्छतेचा संदेश दिला आणि आपण पाहतो जर स्वच्छता असेल तरच आरोग्याच्या समस्या ह्या आपण मिटवू शकतो आणि यासाठी स्वच्छता ही काळाची गरज आहे.
गुरु बाबा हरदेवसिंहजी महाराजांनी या जगामध्ये एक संदेश दिला की प्रदूषण अंदर हो या बाहेर हो, स्वच्छता मनातील असो किंवा बाहेरील असो, एक संदेश दिला. आणि सर्व अनुयायी जे संत निरंकारी मिशनमध्ये सेवादल म्हणून कार्य करतात, प्रचारक असतील, सत्संगत असेल, सर्व जसा गुरुचा आदेश येतो त्याप्रमाणे ज्या ठिकाणी जायचंय त्या ठिकाणी ते सेवा करण्यासाठी जातात. आज या ठिकाणी पंढरपूर बस स्थानक या ठिकाणी की ज्या माऊली तुकाराम महाराजांच्या पालख्या येत आहेत, एक मोठा आषाढी वारी असते. त्या आषाढी वारीनिमित्त एक स्वच्छता करण्यासाठी या ठिकाणी सर्व आम्ही फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आलेलो आहोत.
किती लोक टोटल?
आम्ही फलटणवरून 130 लोक आलेलो आहोत.
कुठल्या कुठल्या ग्रामीण भागातून?
फलटण तालुक्यातील जवळजवळ 40-45 गावातून या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत.